हणबर समाज उन्नती संस्था यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थी सत्कार व आदर्श पुरस्कार वितरण समारंभ रविवार 24 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता अहिल्या मल्टीपर्पज हॉल, अतिग्रे, इचलकरंजी, कोल्हापूर रोड येथे आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष अरविंद खोत यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तात्या हांडे, संयम हुक्किरे, तालुकाध्यक्ष अजित कुणे उपस्थित होते. खासदार धैर्यशील माने, आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या प्रमुख उपस्थितीत प्राध्यापक डॉक्टर दादासाहेब शिरगावे यांच्या अध्यक्षतेखाली पुरस्कार वितरण होणार आहे, असे तात्या हांडे यांनी सांगितले.
या वर्षीपासून समाजातील आमचे थोर विचारवंत आणि प्राचार्य प्राध्यापक वसंतकुमार हुक्किरे तसेच आमच्या समाजाचे स्वतंत्र सेनानी थोर माता काशीबाई हणबर तसेच कर्नाटक राज्यातील आमच्या समाजाचे आमटूर बाळाप्पा हे राणी चन्नमाचे विश्वासू होते, त्यांचा अंगरक्षक होते. त्यांच्या स्मरणार्थ समाजातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या आदर्श माता आणि त्यांच्या नावे पुरस्कार आम्ही देण्याचं आयोजित केलेलं आहे आणि त्यांची नावे आमचे जिल्हा अध्यक्ष आता जाहीर करतील. ह्या कार्यक्रमासाठी आपल्या भागाचे खासदार माननीय धैर्यशील दादा माने तसेच कर्नाटकचे आमदार आमदार नागराज यादव साहेब, कर्नाटक राज्याचे मेन प्रवक्ता, तसेच ह्या हातकणंगलेचे आमदार माननीय अशोकराव माने बापू हे उपस्थित राहणार आहेत आणि माननीय राहुल आवाडे साहेब हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आणि ह्या चौघांच्या शुभ हस्ते आमच्या समाजातील माननीय कविवर्य वसंतराव हुक्किरे सर यांच्या स्मरणार्थ आदर्श पुरस्कार म्हणून माननीय DYSP Krishnanath Pingale साहेब, ॲडिशनल SP Krishnath Pingale साहेब यांना जाहीर केलेला आहे, आज करत आहोत आम्ही. त्यानंतर आदर्श माता पुरस्कार, आदर्श काशीबाई हणबर माता पुरस्कार हे शालन खोत, दिडनेरली हणबरवाडी, तालुका करवीर येथील महिलांना जाहीर केलेला आहे. आणि त्यानंतर अमटूर बाळाप्पा, वीर केसरी अमटूर बाळाप्पा हा पुरस्कार रामराव गुंडा गौंडाजी हे तेऊरवाडी ह्या गावचे असून त्यांना शासनाचे, राज्य शासनाचे 10 पुरस्कार मिळालेले आहेत या शिक्षकांना, त्यांना ह्या पुरस्कार जाहीर झालेला आहे.
आम्ही केलेलो आहोत.
टायमिंग काय असणार? सकाळी 10.
सकाळी 10 वाजता.
सकाळी 10 वाजता. सकाळी 10.
सकाळी 10 वाजता.
24 ऑगस्ट.
24 ऑगस्ट.
आणि ह्यात खास करून एक
रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025 सकाळी 10 वाजता Ahilya multipurpose hall, Attigare, Ichalkaranji, Kolhapur road येथे.
Ichalkaranji road.
आणि ह्यात खास करून अध्यक्षांच्या परमिशन आणि यांच्या माननीय अजित कोणे आणि अरविंद खोत यांच्या संकल्पनेतून समाजातील जे स्पर्धा परीक्षा देत आहेत 10वी 12वी मुलांसाठी, आमच्या समाजातील एक मुलगी बालसंकुलनात शिकून ती मागच्याच वर्षी PSI ही MPSCतून पासआउट झालेली आहे. तसेच माननीय रेश्मा खोत मानगावाडीची ही सुद्धा मुलगी पास झालेली आहे. त्यांची मुलाखत आयोजित केलेली आहे त्यानिमित्त आणि त्या मुलाखतीमधून उपस्थितीत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन आणि त्या विद्यार्थ्यांनी त्यांना ते प्रश्न विचारायचं असं ते कार्यक्रमाचे नियोजन केलेलं आहे.